नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods and Kitchen मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल थंडाई, अतिशय अशी अप्रतिम आणि सर्वांना आवडेल अशी. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत. तर आपल्याला काजू आणि बदाम हे अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान अशी त्याची पेस्ट तयार होते आणि बदामाचे वरचे सालही व्यवस्थित असे निघून जाते. तर आता आपले काजू बदाम भिजत आहे तोपर्यंत आपण आता मस्त दूध गरम करून घेऊया. तर एका स्टीलच्या पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे मी पाणी घालून घेतले आणि त्यामध्ये मी एक लिटर दूध घेतलेले आहे. तर दूध आपल्याला छान असे उकळी येईपर्यंत मस्त असे तापवून घ्यायचे आहे. तर दूध हे तापत असताना अशा पद्धतीने मस्त असे चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करत राहायचे आहे, म्हणजे झटपट असे गरम होते. तर आता आपण आपले काजू आणि बदाम छान असे भिजून तयार झालेले आहेत. तर आपल्याला बदामाचे वरचे साल काढून घ्यायचे आहेत, म्हणजे वरचे साल निघाले की छान आपले ड्रायफ्रूट हे थंड होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला अतिशय असे शरीराला उन्हाळ्यामध्ये थंड पेय म्हणजेच छान अशी ही दुधापासून थंडाई आज आपण तयार करणार आहोत. तर आता भिजवून घेतलेले ड्रायफ्रूट आणि विलायची दोन ते तीन मिरी घेतलेली आहे यामध्ये आणि एक मोठा चमचा भरून आपल्याला गुलकंद घ्यायचे आहे. तर तुमच्याजवळ गुलकंद नसले तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्याही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मस्त याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडी भरडसर असली तरीही चालेल. तर आता दूध छान असे उकळून आपले तयार झालेले आहे. तर त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूटची पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर अतिशय मस्त असे उकळून उकळून आपल्याला हे दाटसर असे दूध मस्त असे तयार करून घ्यायचे आहे. तर आपल्याला आधी दुधाला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे आणि मगच त्यामध्ये ड्रायफ्रूटची पेस्ट घालायची आहे. तर आता पेस्ट घातल्यानंतरही आपल्याला छान असे पंधरा ते वीस मिनिटभर मंद आचेवरती छान असे हे दूध उकळवून घ्यायचे आहे. तर त्यातच मी आता दहा ते बारा मस्त अशा केसरच्या काड्याही घालून घेतलेल्या आहेत आणि अतिशय असे चार ते पाच चमचे साखर घातलेली आहे. तर यामध्ये तुम्ही साखर न घातला घालता खडी साखरेचाही वापर करू शकता. तर आपल्याला यामध्ये खडी साखरच घालून घ्यायची आहे, पण माझा अचानक बेत ठरला म्हणून यामध्ये मी साखर घातलेली आहे. तर बघू शकतात मस्त असे आपले दाटसर असे दूध छान असे म्हणजेच दुधाची थंडाई छान अशी तयार झालेली आहे. तर आता ही दुधाची थंडाई मस्त अशी रूम टेम्परेचरवरती थंड झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्येही थंड करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने मस्त अशी मुलांनाही उन्हाळ्यामध्ये प्यायला द्यायची आहे. तर या होळीला तुम्ही अशा पद्धतीची थंडाई नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला subscribe करा आणि मस्त असे त्या थंडाईला छान अजून अशी पिस्ता आणि ड्रायफ्रूट घालून छान अशी सर्व करून घ्या. मम्मीज फूड अँड किचनला like करा, share करा, खात रहा, मस्त रहा आणि होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. खात रहा, मस्त रहा.